नमस्कार, कशा आहात आपण? आपले सगळ्याचं स्वागत आहे आपल्या चॅनेलमध्ये छंद माझा. तर आज खंडोबाचं गीत घेऊन येत आहे. देव मल्हारी रुसून चालले घोड्यावर बसून. देव मल्हारी रुसून चालले घोड्यावर बसून. गेला बानूला नायला म्हाळसा लग्नाची असून. गेला बानूला नायला म्हाळसा लग्नाची असून. मी कितीदा सांगितलं देवा तुम्ही माझं ऐका. मी कितीदा सांगितलं देवा तुम्ही माझं ऐका. नको आपल्या संसारी अशा दोन दोन बायका. नको आपल्या संसारी अशा दोन दोन बायका. शोभा नाही त्या देवळाला देव देवळात नसून. शोभा नाही त्या देवळाला देव देवळात नसून. देव मल्हारी रुसून चालले घोड्यावर बसून. देव मल्हारी रुसून चालले घोड्यावर बसून. गेले बानूला नाईला म्हाळसा लग्नाची असून. गेले बानूला नायला म्हाळसा लग्नाची असून. राही बानूच्या घरीन खाई ताकनी भाकर. राही बानूच्या घरीन खाई ताकनी भाकर. करू मेंढरांची चाकर. चैन पडेना बाई मला देव देवळात नसून. चैन पडेना बाई मला देव देवळात नसून. गेले बानूला नाईला म्हाळसा लग्नाची असून. गेले बानूला नाईला म्हाळसा लग्नाची असून. देव मल्हारी रुसून चालले घोड्यावर बसून. देव मल्हारी रुसून चालले घोड्यावर बसून. गेले बानूला नाईला म्हाळसा लग्नाची असून. गेले बानूला नाईला म्हाळसा लग्नाची असून. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.